नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्रीवर अंकुश ठेवण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार विशेष मोहीम सुरू असून खंडणी विरोधी पथकाने गांजा विक्री करणाऱ्या एका इसमाला अटक केली आहे. आरोपीकडून सुमारे त्र्याऐंशी हजार रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस नाईक भूषण सोनवणे आणि चारुदत्त निकम यांना आकाश आत्रम नामक इसम नाशिक शहरात गुप्तपणे गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार खंडणी विरोधी पथकाने आकाश आत्रमवर पाळत ठेवून लेखानगर परिसरात सापळा रचला. अंबड परिसरातील स्पॅक्स हॉटेलजवळ आकाश बाबू आत्रम, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोंडवाडी झोपडपट्टी फुलेनगर पेठ रोड याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून चार किलो एकशे त्रेसष्ट ग्रॅम वजनाचा अंदाजे त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीस अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, दिलीप सगळे, मंगला जगताप, हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत आणि अनिरुद्ध येवले यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाली.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाई गडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्रम आहे आणि तो गोंडवस्ती फुलेनगर पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.